Hello, hello.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून आम्ही आपल्यासमोर सहर्ष सविनय सादर करीत आहोत एक जनजागृतीपर पथनाट्य, अब की बार तटकरे साहेब
फिर से खासदार!
अब की बार तटकरे साहेब
फिर से खासदार! उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार मंडळी. म्या हा इथला शिपाई. शिपायाचं काम काय असतं? तर सीमेचं रक्षण करणं. म्हणून इथून कुणाला आतमध्ये जाऊ द्यायचं नाही म्हणजे नाही. आता बघूया कोण आतमध्ये जातंय ते.
झुकू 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 आगीन गाडी, सगळे मतदान करूया, साहेबांना निवडून आणूया, आणूया, साहेबांना निवडून आणूया.
Stop. Reverse, reverse, reverse.
पुढं, पुढं, पुढं.
Reverse, reverse, reverse.
पुढं, पुढं, पुढं.
स्टॉप.
अगं ए मावशे, हा बघ आडवा आला.
आडवा आला, मग त्याच्या मागून हळूच पळा.
ए! हा, ए, तुमच्या पळापळी मी इथं खपवून घेतली जाणार नाही.
ए, बाजू हो.
बाजू हो? या सिन्सिअर माणसाला तू बाजू हो म्हणते?
सिन्सिअर माणूस? कोण सिन्सिअर माणूस?
म्या सिन्सिअर माणूस, म्या सिन्सिअर माणूस.
सिन्सिअर माणूस? हा सिन्सिअर माणूस. हो माणूस सिन्सिअर.
हो, बोला.
जरा ऐकता का?
हो.
आम्हाला ना कोकणच्या कानाकोपऱ्यात जायला उशीर होतोय.
हो का?
आम्हाला सोडा ना, सोडा ना, सोडा ना, सोडा ना.
असं कसं सोडा ना, सोडा ना? तुम्हाला नाही सोडा, नाही वॉटर. हा, अजिबात जाता येणार नाही. आणि तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला भरावा लागल दंड.
अरे ये मेल्या मुर्द्या, अरे उन्हातान्हात आमच्या कवल्या नाजूक पोरी उभ्या आहेत आणि तुला दंड मागतोस? अरे ये स्वतःकडे ना रंग ना रूप, ना आमच्याकडे मागतोय साजूक तूप.
नाहीतर काय?
ए, तू कोण ग पिसकी?
ए ठिसक्या, मी या पोरींची लीडर आहे, लीडर.
हो, लीडर.
आणि या कोण तुझ्या बॉडी बिल्डर?
ए, अरे लीडर म्हणजे मी या पारंपरिक गवळणींची मावशी आहे, मावशी.
आमच्यापेक्षा
हा.
आणि या गोड गोड मिठाईवर बसलेली काळी माशी.
ए, आता उगा टाइमपास करू नको. आपल्या या सुधागड पालीमध्ये आम्हाला घराघरात, गावागावात साहेबांचा विचार घेऊन जायचा आहे. असा आडवा येऊ नको, बोलव तुझ्या मालकाला.
हा, आपला मालक बिलक कोण नसतो. आपणच मालक, आपणच चालक, चालक मालक संघटना. मग मला एक सांगा, तुमची ओळख काय? तुमचं गाव कुठलं, नाव काय? हा, सांग, कोण ग तू?
मी कोण?
हा.
कमल पुष्पांनी सजलेली मी भारतीय संस्कृती.
संस्कृती.
आणि मी शिवधनुष्य घेऊन आधी माय मातीचा उद्धार करती अशी मी समृद्धी.
समृद्धी.
आणि मी घड्याळाच्या काट्याने दिली गती, राष्ट्राच्या विकासाला प्रेरणा देती अशी मी प्रगती.
प्रगती.
कळलं का रे गड्या? अहो, संस्कृती, समृद्धी आणि प्रगती हाच खऱ्या आपल्या लोकशाहीचा विकासाचा आधार आहे.
आता मला कळलं, ही साधी सुधी गवळण नाही, तर आपला रायगड आणि कोकणला विकासाच्या वाटेवर नेणारी गवळण आहे.
हा. नाही, बरोबर. अहो, या सुधागड पालीमध्ये, आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये जी काही विकासाची कामं झाली आहेत त्यांची माहिती देणारी गवळण आहे. आपले माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्या कार्याची माहिती गावागावात, घराघरात आणि माणसा माणसापर्यंत पोहोचवणारी गवळण आहे.
हा, आणि म्हणूनच आता मी तुमच्यामध्ये सामील होणार आणि या तमाम जनतेला विनंती करणार की आपले महायुतीचे धडाडीचे नेते, धडाडीचे उमेदवार माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांना बहुमताने विजयी करूया.
होय, आपल्या कोकणचे भक्कम आधारस्तंभ म्हणजेच
माननीय सुनीलजी तटकरे साहेब.
अहो, आपल्या जिल्ह्यावर जेव्हा जेव्हा नैसर्गिक संकट आलं, नैसर्गिक आपत्ती आली, पण आपला सर्वसामान्य माणूस घाबरला नाही, डगमगला नाही. कारण या सर्वसामान्य माणसाच्या मागे भक्कमपणे उभं होतं ते एकमेव कुटुंब म्हणजे
तटकरे कुटुंब. हो मित्रांनो, अहो आपल्या प्रिय माननीय मंत्री आदितीताई तटकरे, माननीय आमदार अनिकेत भाई तटकरे आणि आपले उमेदवार माननीय सुनीलजी तटकरे साहेब.
कधी सावित्री नदीवर पूल पडण्याची दुर्घटना तर कधी महाडचा पूल,
कधी दरडीखाली गेलेला अख्खच्या अख्खं गाव, तर कधी कोरोनासारखी महाभयानक परिस्थिती.
प्रत्येक दुर्घटनेच्या वेळी सगळ्यात अगोदर मदती करता आले ते म्हणजे आपले तटकरे साहेब. म्हणूनच आपले तटकरे साहेब म्हणजे मायेची माऊली, अहो मदतीची सावली. बोला तटकरे साहेबांचा.
विजय असो. होय मंडळी, रस्ते, पाणी यासारख्या सुविधा उपलब्ध करून आपल्या रायगड जिल्ह्याला प्रगतीपथावर आणलाय साहेबांनी. आणि एवढंच नाही तर मंडळी, आपल्या साहेबांनी शाळा व कॉलेजाच्या माध्यमातून शिक्षणाची गंगा गावागावामध्ये पोहोचवली आहे.
होय काका, अहो शिक्षण हीच काळाची गरज आहे म्हणून आपल्या साहेबांनी शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या. आपल्या म्हसळामध्ये युनानी कॉलेजला 200 कोटी, तसंच अलिबाग येथे झालेल्या मेडिकल कॉलेजसाठी सुमारे 450 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला, तो केवळ आपल्या
साहेबांनी कित्येक तरुणांना नोकरी व रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. त्याचप्रमाणे कित्येकांच्या व्यवसायांना पाठबळ दिलं.
शिक्षणाव्यतिरिक्त क्रीडा, सांस्कृतिक या विषयात तरुणांना रस निर्माण व्हावा म्हणून जागोजागी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. असे हे आपले रायगड आणि कोकणला विकासाच्या वाटेवर नेणारे वारकरी म्हणजे माननीय सुनीलजी तटकरे साहेब.
सुनीलजी तटकरे साहेब. होय मंडळी, आपल्या महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे आणि म्हणूनच सागरमाळा योजनेअंतर्गत आपल्या या कोकण किनारपट्टीचा अत्याधिक जो विकास होत आहे किंवा विकास झाला आहे तो केवळ आणि केवळ तटकरे साहेबांमुळेच झालेला आहे.
हा, आपले माननीय सुनीलजी तटकरे साहेब कधीच जातीभेद मानत नाहीत, ते सर्व धर्म समभाव मानतात. त्यामुळेच बहुसंख्य अल्पसंख्याक लोक सुद्धा त्यांच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभे आहेत.
कुणबी समाजाची भव्य दिव्य वास्तू मुंबईत उभी राहिली आणि 42 वर्षांचं स्वप्न पूर्ण झालं ते साहेबांमुळे.
मराठा भवन, त्याचप्रमाणे आगरी भवन, कुणबी भवन, कित्येक समाज मंदिरे, त्याचप्रमाणे कित्येक धार्मिक स्थळे आणि गावातील मंदिरांचं काम जे पूर्ण झालेलं आहे ते केवळ आणि केवळ तटकरे साहेबांमुळे शक्य झालं आहे.
मंडळी, आपल्या देशभरात महामार्ग आणि मेट्रोचं जाळं, जागोजागी रोजगार मेळावे आणि चांद्रयान सारखी गगनभरारी मारून आपल्या देशाचं नाव जगभरात उंचावणारं सरकार म्हणजे मोदी सरकार.
मोदी आपलं युती सरकार. होय, अहो बघता बघता आपल्या महाराष्ट्र राज्याचा कायापालट झाला. समृद्धी महामार्ग असेल, अटल सेतू असेल, आपला दवाखाना असेल, रोजगाराच्या भव्य दिव्य योजना मेळावे असतील, शेतकऱ्यांसाठीच्या कोळी बांधवांच्या योजना असतील, या सगळ्या शक्य झाल्या ते केवळ युती सरकारमुळे.
विचार करा पक्का ताई माई अक्का, तुम्ही विचार करा पक्का, एकमतान मारा घड्याळावरती शिक्का, एकमतान मारा घड्याळावरती शिक्का, एकमतान मारा. ताई माई अक्का तुम्ही विचार करा पक्का, ताई माई अक्का तुम्ही विचार करा पक्का, एकमतान मारा घड्याळावरती शिक्का, एकमतान मारा घड्याळावरती शिक्का. आपलाच खासदार निवडून येईल 101%, आपलाच खासदार निवडून येईल 101%. तटकरे साहेब म्हणजे राजकारणातला एक्का.
तटकरे साहेब म्हणजे राजकारणातला एक्का. परिवर्तनाचा तुम्ही, परिवर्तनाचा तुम्ही निर्धार करा पक्का. परिवर्तनाचा तुम्ही निर्धार करा पक्का. एकमतानं मारा घड्याळावरती शिक्का.
एकमतानं मारा घड्याळावरती शिक्का. एकमतानं मारा
घड्याळावरती शिक्का. हो, तर मंडळी, उघडा तुमच्या विचारांचं दार, कारण तटकरे साहेब होणार पुन्हा खासदार, पुन्हा खासदार, पुन्हा खासदार.
बोला युती सरकारचा राष्ट्रवादीचा माननीय सुनीलजी तटकरे साहेबांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? 7 मे रोजी आपल्या मतदानाचा हक्क बजावा, पण तो योग्य रीतीने बजावा आणि घड्याळासमोरचं बटण दाबून आपले कुशल नेतृत्व, धडाडीचे नेते माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना बहुमताने विजयी करा.
तर मंडळी.